To my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता आहे संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजत आलेले आहे. थोडंसं पाणी आलं होतं तर ते अंगणात पाणी टाकलं होतं. आणि सकाळच्या आणि दुपारच्यापेक्षा यावेळेस करमते, शांत आणि चांगलं असं वातावरण राहते, थंड मस्त हवाई आहे तिकडे. मी काय म्हटलं, मस्त बाहेर खेळणार, चला बाहेर, चल ना बॉल देताना चला बाहेर खेळा. आणि मस्त बाहेर किती मस्त वातावरण आहे, बाहेर गमते, मस्त हवा आहे. ते नाही बापा रे. अनु बॉल गरम आहे का खाली? खेळा मग मस्त बॉल. ये इथं खेळा. <laughs> बापा रे मस्त खेळता, एकमेकीजवळ फेकत जा ना. <laughs> कोण जिंकलं? पाय बरं बाहेर मस्त खेळता येते. खेळा. <laughs> कुकडे फेकता, चांगला फेक ना. पाण्यात नाही जाऊ अनु, पाण्यात नको जाऊ बाळ. चला खेळाय.
इकडे झालेली आहे संध्याकाळ आणि आता मी करणार आहे स्वयंपाक. तर आज काही स्वयंपाक जास्त त्यांना भूक नाही, तर त्याच्यामुळे मी पोळ्या भाजी काही करणार नाही. आज म्हटलं फोडणीचे शेवळ्याच करते, तर फोडणीचे शेवळ्याच करणार आहे. तर जास्त काही स्वयंपाकात भाजी पोळ्या एवढं काही बनवा नाही लागत. तर आमचा जो इथचा जो कूलर आहे किचनमधला तो तुटलेला आहे रात्री. <laughs> ते म्हणतात ना, एक अडचण नाही सरत तर दुसरी अडचण हजर होते. तर आमच्यासोबत तसंच होऊन राहिलेलं आहे. अगोदर तो टेबल फॅन आहे तो तुटला, दुरुस्त करून आणला, आणखी तुटला. <laughs> तर मग तो राहिला दुरुस्त करायचा. नंतर TV बंद पडली, तर आता काल दुरुस्त केली TV. तर मग आता हा कूलर जो आहे रात्री त्याचा फॅन तुटला. ते म्हणतात ना, एक म्हणजे असं अडचण येत राहिलं ना, ते एकामागे एक एक अडचण चालूच राहते, म्हणजे असं बंदच नाही होत. आता हे दुरुस्त केल्यावर माहीत नाही अजून कोणती <laughs> अडचण येते. तर तुम्हाला दाखवते मी कसं तुटला. तर काय तर याचे जे आतमधले पत्ते आहेत ते तीन, त्याच्यातलं एक पत्तं जे तुटलं आणि रात्रीचंच मग तो तुटला आणि बंद पडला. तर मग आता त्यांनी आणलेलं आहे, तर ते पत्ते याला लावतील. तर असं एक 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 अडचण आमच्या मागं चालूच आहे, माहीत नाही का असं होऊन राहिलं. तर आता याचं हे पत्तं हे लावतील, त्यांनी आणलेलं आहे. तर हे असं जे पत्ता यांनी आणलेलं आहे लावायला, आता लावतील. पूर्ण खोला लागते की काय?
हा उलटा का लागते तुला?
हा का आणू कसं नाही लावता येणार, लावता ते काय?
कपडे खराब लागले.
ते समोरचं उघडा लागते झाकण,
कोणतं झाकण?
ते समोरचं नाही उघडत काय?
काही समस्या नाही करते.
फिट्ट लावता येईल.
हे घे, हे कर बाबा, हे घे ना की
अनु राहू दे ना, तो समजत नाही काय, त्यांना खोलत नाही ना.
हे घे ना पप्पा, हे घे,
अनु राहू दे, त्यांना खोलत नाही बा.
त्यांना खोलत नाही तो.
आता काय जुगाड केला, चाकू घेतला, त्यांना जमत नाही.
हे घे बाबा, हे खेळते.
त्याने नाही मग.
चम्मच घेणार एखादा बारीक, खोलत नाही का ते? लय जाम झालं का? मग आता कसं करतं त्याला? ते लोखंडाची आहे मागची पट्टी, म्हणून जाम झालं. तेल टाकून पाहिजे ना, जमलं जमलं राहते
काय तेल?
तेल तर पाहिजे. ते पाय ना काय करू राहिले.
काय तेल? काय
चपिन इले हिचे रिकामे कामं चालूच असतात.
जीप चली ना.
इकडे माझ्या शेवळे जे आहेत ते भाजणं चालू आहे.
भाजून घेते अगोदर आणि नंतर मग त्याला फोडणी देते.
हे घे ना पप्पा.
इकडे याचा कूलर दुरुस्त करून राहिले, पण ते खोलून नाही राहिलं. त्याचा नट जो आहे तो खूप फिट झालेला आहे. आता माहीत पडेल कसे लावतात तर. तर हे जे पत्ता आहे त्यांनी लावलेलं नाही आहे, काऊन की हे जे आहे खूप जाम झालेलं आहे. तिचा खिळा जो आहे तो खोलून नाही राहिला. आता दुसऱ्या कोणाला बोलवून मग याला पत्ता लावायला लागेल. तर इकडे ज्या माझ्या शेवड्या आहेत ते तयार झालेले आहेत आणि आत्याला शेवड्या आवडत नाही तर त्यांच्यासाठी मी पोळ्या टाकलेल्या आहे आणि कढी बनवलेली आहे. काय खातं?
ते नंतर.
<laughs> तुझ्यासाठी काय बनवलं मी आज? शेवड्या बनवल्या. शेवड्या खाते का तू? रडतच राहते की नाटकं राहिली?